श्रोतेगण हो, सकाळच्या स्नानानंतरचा पुढचा श्लोक आहे आपला सप्तपुरी दर्शनाचा. सप्तपुरी म्हणजे या सात पुऱ्या आहे ज्यामुळे तुम्हाला मोक्षप्राप्ती होते असं सांगितलेलं आहे. त्या कुठल्या सात पुऱ्या आहेत त्या आपण बघूया. अयोध्या मथुरा माया काशी कांची अवंतिका पुरी द्वारावती चैव सप्तैता मोक्षदायिका. यात अयोध्या आहे, मथुरा आहे, काशी म्हणजे बनारस, कांचीपुरम, माया म्हणजे हरिद्वार आणि अवंतिका म्हणजे उज्जैन आणि त्यानंतर द्वारका. तर या सात पुऱ्यांचं आपण दर्शन किंवा स्नान केलं, त्याचं नुसतं जप जरी केला तरी आपल्याला मोक्ष भेटेल असं सांगितलेलं आहे.